कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेच्या सेटवर दोघांमध्ये मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या वर्षभरानंतर हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं म्हटलं जात आहे. या चर्चांना सध्या उधाण येण्याचं कारण म्हणजे योगिता आणि सौरभ यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले. इतकंच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियावरील लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत. त्यामुळे दोघांच्या विभक्त होण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता यावरतीच योगिताची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. तर जीव माझा गुंतला ही मालिका संपल्यानंतर दोघांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये लग्नगाठ बांधली. आता लग्नाला दीड वर्ष होत नाही तोवर त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलंय. आता यावरतीच न्यूज एटीन लोकमतने दिलेल्या माहितीनुसार या संदर्भात त्यांनी योगिताशी संपर्क साधला, पण मात्र योगिताने घटस्फोटाच्या चर्चेवर प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नसल्याचं तिने सांगितलं. यासोबतच या प्रकरणी सौरभशी संपर्क होऊ शकला नाही असंही त्याने सांगितलं आहे. दरम्यान कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला या मालिकेत योगिता चव्हाण नायिका म्हणून झळकली होती. सर्व गुण संपन्न हवेहशी वाटणाऱ्या तिच्या अंतरा या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. ही मालिका संपल्यानंतर या मालिकेतील मुख्य नायक असलेला सौरभ चौगुले यांनी योगिता चव्हाण हिच्याबरोबर लग्नगाठ बांधली. त्यानंतर योगिता चव्हाण ही बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये झळकली होती, परंतु हा शो तिने मध्येच सोडला. यानंतर या दोघांमध्ये खटके उडायला लागली अशी बातमी समोर आली होती. त्यापासूनच या दोघांनी एकमेकांशी फारकत घेतली असं बोललं जाऊ लागलं. आता तर या दोघांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं. यासोबतच त्यांच्या लग्नाचे फोटो देखील सोशल मीडियावरून डिलीट करण्यात आले. त्यामुळे या दोघांमध्ये सर्व काही अलबेल नाही असंच बोललं जात आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.